हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? असेच मजेत राहा, आनंदात राहा, हीच आपण आई जगदंबाच्या प्रार्थना करूया आणि आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आज या ठिकाणी मस्त अशी रेसिपी घेऊन आली तुमच्यासाठी. आपण बाहेर गेलो की सगळ्यांची आवडीची, लहानांची मोठ्यांची, तुमची माझी सगळ्यांची आवडीची पापडी चाट आपण आज या ठिकाणी करणार आहोत. तर इकडे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये 1 चमचा जिरे घातलेला आहे, 1 चमचा मी ओवा घातलेला आहे, चवीनुसार मीठ घालणार आहे आणि त्यामध्ये तेल घालणार आहे 2 ते 3 चमचे. त्यानंतर छान असा आपल्याला उंडा तयार करून घ्यायचा आहे, त्याचा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला ते. तर या ठिकाणी आता मीठ घातलेलं आहे मी. आता आपण तेल घालूया, 2 ते 3 चमचे मी घातलेलं आहे तेल, एक वाटी मैदा असल्यामुळे. जर जास्त क्वांटिटी असेल तर जास्त तेल घाला, सगळे मसाले जास्त घाला. या ठिकाणी मस्त असा आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे, थोडं थोडं पाणी घालून. खूप जास्त कडकही नाही आणि जास्त मऊही नाही, असा मध्यम आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे. आणि 10 मिनटं आपण त्याला बाजूला ठेवणार आहोत. तर इकडे मी बघा उंडा तयार करून घेतलेला आहे. 10 मिनटं बाजूला ठेवणार आहे, थोडासा नंतर तेलाचा हात लावून त्याला जरा मळून घेणार आहे थोडासा, म्हणजे व्यवस्थित एकजीव होऊन जातो सगळं. आता आपण लाटायला घेणार आहोत, त्याचे 2 भाग करणार आहे मी आणि पाटावर मस्त अशी बारीक चपाती लाटून घेणार आहे त्याची. थोडंसं पीठ लावा किंवा तेल लावा आणि आपण मस्त अशी त्याची बारीक चपाती लाटून घेणार आहेत. तर या ठिकाणी बघू शकता बारीक लाटायची, म्हणजे ती फुगायला नको, नाही तर आपल्याला पापडी करायच्या ऐवजी ती पुरी होऊन जाईल. तर या ठिकाणी बघा आता मी थोडंसं पीठ वगैरे लावून जरा लाटून घेते बारीक पूर्ण. लाटल्यानंतर आपण छोटे छोटे त्याचे आपण पापड्या तयार करून घेणार आहोत. तर या ठिकाणी बघा बारीक अशी लाटून घेतलेली मी आणि झाकणाच्या साहाय्याने असे गोल शेप करते पापडीचा देते त्याला आणि कट करून घेणार आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही बारीक बारीक स्क्वेअर शेपमध्ये देखील कापून घेऊ शकतात, पण मग पापडी चाट करायची आपल्याला तर गोल शेप असला की जरा छान दिसायलाही छान दिसतं. तर या ठिकाणी बघा आता सगळे मी असे कट करून घेते. त्यानंतर आपण इकडे कढईत तेल ठेवलेलं आहे आणि तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण सगळ्या पापडी अशा तळून घेणार आहोत. तर एक एक करून मी सगळ्या पापडी आता तेलात टाकून देते आणि छान अशा फ्राय करून घेणार आहे दोघं बाजूने मस्त छान अशा फ्राय झाल्यानंतर आपण काढूया. ब्राऊन कलर आपल्याला करायचा आहे त्यांचा.
मस्त अशा फ्राय झाल्यानंतर आपण काढून घेणार आहोत आणि आपण रोड साईडला खातो तसंच अगदी मस्त पापडी चाट आपलं घरच्या घरी रेडी होणार आहे. तर या ठिकाणी बघा दोघंकडून छान अशा फ्राय करून घेते मी. तर सगळीकडनं फ्राय झाले की आपण काढून घेणार आहोत. हे बघा तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे आपल्या चाट पापडीला. आणि इकडे आता सगळ्या तळून घेतलेल्या आहेत आणि आपण आता तयार करून घेणार आहे बाकीचा मसाला त्यामध्ये जो आपण टाकणार असतो. तर इकडे मी कांदा टोमॅटो कट करून घेतलेला होता. त्यानंतर एका बाउलमध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे, नंतर टोमॅटो घालायचा आहे. त्यानंतर आपण थोडंसं लाल तिखट घालणार आहोत. तुमच्याकडे चिली फ्लेक्स असेल तर ते घाला तुम्ही. त्यानंतर काळी मिरी पावडर घातलेली आहे, नंतर जिरे पावडर घातलेली आहे मी, नंतर चाट मसाला घातलेला आहे. नंतर 1 चमचा दही घातलेला आहे. दही तुम्हाला नसेल आवडत तर नका घालू, त्याऐवजी तुम्ही चिंचेची चटणी वगैरे पण घालू शकतात, ती घातली तरी छान लागतं आंबट गोड. त्यानंतर आता मी ती कालून घेते. म्हणजे कसं आहे, पापडी आधी जर आपण चुरून टाकली ना तर ती नरम पडू शकते आणि त्यामुळे मग मी सगळं आधी हे एकत्र करून घेणार आहे आणि त्यानंतर मग आपण त्यामध्ये पापडी घालणार आहोत. तर इकडे आता हे मिक्स करून घेतलेलं आहे मी सगळं. त्यानंतर त्यामध्ये आपण पापडी आता घालणार आहोत तुकडे करून आपल्या आवडीनुसार, कारण आधीच जर पापडी चुरली असती ना तर ते मऊ पडण्याची शक्यता असते, त्यामुळे मग नंतर सगळ्यात शेवटी आपण पापडी घालूया. तर या ठिकाणी बघा अशी पापडी मी चुरून घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण आता कोथिंबीर घालणार आहोत. थोडंसं कालून घेऊया आधी, कोथिंबीर घालायची आधी थोडंसं कालून घेऊ व्यवस्थित, म्हणजे मग पापडीलाही सगळे मसाले व्यवस्थित लागून जातील. तर या ठिकाणी आता कालून घेतलेलं आहे मी आणि आता काढून घेतलं आहे मी डिशमध्ये आणि वरून घालणारे कोथिंबीर आणि बारीक शेव. आणि मस्त आपली घरच्या घरी ही पापडी चाट रेडी झालेली आहे फ्रेंड्स. आपल्या आवडीनुसार शेव आपण घालू शकतो कमी जास्त. खूप छान होते घरच्या घरी, अगदी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ कसे वाटतात, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. आणि असेच व्हिडिओ बघत राहा आणि बेल आयकॉन पण प्रेस करून ठेवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.